हं.
हा, shreeswamisamarth. माझा अनुभव असं सांगायचा होता की एक गेल्या वर्षीची गोष्ट, गेल्या वर्षी म्हणजे त्याच्या अगोदर असं, तर मी गावी गेलेली होती. दोन वर्ष झाली, म्हणजे दोन हजार तेवीसची, तेवीस बावीसची आहे.
हां. हं.
तर बावीस बावीसला गावी गेलेली होती. गावावरून आली, येणार नव्हती, थोडं राहायचं होतं.
हं.
पण मला मुलांनी फोन केला की तुझं रिझर्वेशन मी करतो अक्कलकोटचं.
हं.
हा, आणि मग नंतर मी तू ये इकडे, तर कारण मी चार पाच वर्ष झाली अक्कलकोटला मला कसं जायचंही माहीत नव्हतं आणि कसं म्हणजे हा प्रश्न पडलेला होता आणि कधी काही माहीत पण नव्हतं ना जाण्याचं असं.
हं.
हो, मला नाहीच मिळायचं रिझर्वेशन, माझं व्हायचं नाहीच, कोणी पण म्हणायचं नाही झालं असं. मग मला त्यावेळेला मी आली आणि नंतर रिझर्वेशनचं नाहीच झालं. मला खूप वाईट वाटलं, वाईट वाटलं.
हं.
आणि मग मी अक्षरशः म्हणजे थोडं काही गोष्टींना पण त्रासलेली होती मी, आणि मी खूप स्वामींच्या समोर बसून अशी रडली. म्हटलं स्वामी, आई म्हटलं मला तुम्हाला पाहायचं होतं, तुम्ही कशी आहे माझ्या आई, मला अक्कलकोटला येऊन बघायचं होतं, सगळ्यांकडून स्तुती ऐकते तुमची, अशा प्रकारे म्हणजे असं आपली.
हं. हं.
आणि खूप मला रडायला आलं. मी त्या दिवशी जेवायला पण नाही, मुलगा आणि मिस्टर म्हणत होते, अगं नाही तसं नको करू, आणि अशीच झोपून गेलेली होती. पण नंतर परत त्यांनी नाही म्हणे थोडं तरी खा, तुला औषधं घ्यायची. मग सद्गुरू चपाती आणि एक म्हणजे नैवेद्याचं असं तेवढं म्हणजे आपलं हे केलं. आणि त्याच दिवशी
ताई तुमचा आवाजच आवाज थोडासा क्लिअर येत नाहीये.
नाही येत आहे, एक मिनिट खिडकीजवळ जाते, म्हणजे तू परत पुन्हा सांगू का?
हां. हं. नाही नाही, कंटिन्यू करा.
हा. आणि मग नंतर त्याच्यानंतर मी मध्य काहीतरी मला वाटतं अडीचचा टायमिंग होता, झोप लागलेली होती मला.
हां.
आणि अक्षरशः आहे ना स्वामी आई आहे ना, म्हणजे जे तिथं मला जे रूप बघायचं होतं ना तिथं, ते रूप घेऊन माझ्या बेडच्या असं आसनावर वर बसले आणि मी बसले आणि मला उठवलं, दोन्ही हात माझ्या हातात घेतले आणि उठवलं आणि जवळ त्यांच्या डोक्याजवळ माझं डोकं हे केलं. आणि त्या पण असं चेहऱ्याने थोडंसं म्हणजे रडल्यासारखं म्हणजे ते झालेल्या. आणि माझी जरा मी सतत आजारी, काय ना काहीतरी प्रॉब्लेम असतात ना, तर हा.
हं.
आणि मग नंतर आहे ना मला पण आहे ना त्यांना मी बघतच राहिली, म्हणजे एक अचानक असं म्हणजे मला हे वाटलं ना असं. तर नंतर मग थोड्या वेळाने मग मला जाग आली. तरी पण माझ्या डोक्यात नाही. मग सकाळी पहाटे मला नंतर आंघोळ केल्यानंतर देवाची पूजा करायला बसते ते अगोबाई माझ्या स्वप्नात स्वामी आई आलेली. हा.
बापरे! हां.
आणि मला एवढं आहे ना नंतर माझे एवढे डोळे भरले, म्हटलं किती ना मी मूर्ख, म्हणजे मला साधे हात जोडायची सुद्धा बुद्धी झाली नाही तेव्हा, की पायाचं चरण तिच्या माझ्या बेडच्या तिथे आणि मी चरणाला हात सुद्धा लावू शकले नाही.
हां.
आवाज येतो ना ताई?
हो हो, ऐकते मी, ऐकते, बोला.
हा. तर एवढं मला वाईट वाटलं, मी म्हटलं काय करा, म्हणजे असं मनाला जरा हेच झालं. आणि त्याच्यानंतर मी माझी एवढे म्हणजे मन दुःखी झालेलं. आणि दोन हजार बावीस मध्ये तेवीसला मी अक्कलकोटला गेली आणि झालं मग म्हणजे नंतर दोन हजार तेवीस मध्ये गेली जूनच्या एंडिंगलाच.
हां. हां, हां.
पावसाचे दिवस होते, पण आम्हाला एवढं म्हणजे काही टेन्शन आलं की आता पाऊसचे दिवस आणि आपण आपलं रिझर्वेशन आता झालं. पण आम्ही तिथून जे घरातून निघालो थोडंसं पाऊस आणि तिथून जाऊन येस तोपर्यंत थोडा पाऊस तिथे पडला, पण आम्हाला काही त्रास त्याचा झाला नाही. आणि तिथून इकडे येस तोपर्यंत आम्हाला स्वामींनी जसं ना तसं म्हणजे व्यवस्थित नेलं आणि व्यवस्थित आणलं.
हां.
आणि एवढं छान प्रवासी पण आम्हाला म्हणजे आजूबाजूला बसायला चांगली माणसं होती, एवढं छान अगदी, हा खूप अगदी.
अच्छा, हां.
आणि मग नंतर मग त्याच्यानंतर मग मी थोडं माझं घरात दुसरा अनुभव सांगते तुम्हाला, तर सांगू का ना, वेळ आहे ना?
हां, हां, हां. हो, हो. आहे, आहे. सांगा.
हां, तर म्हणजे हा माझा जरा घराचा प्रॉब्लेम झालेला होता, माझं घर गेलेलं होतं, म्हणजे असं वेळ आली तशी काही कारणाने.
हां.
तर मी ते विकल्यानंतर माझ्याकडचा पैसा राहिला, भाड्याने म्हणजे बरेचसे पैसे आपले जातात ना असं.
हां, हां.
आणि मग मला थोडं मानसिक त्याचा त्रास व्हायचा म्हणजे घरात त्याच्या आणि मी टेन्शनमध्ये. मग माझ्या इकडे आम्ही दुसरीकडे स्वामींचं तेव्हा आम्ही खूप करायला, म्हणजे तेव्हा पण त्या अगोदर पण आमच्याकडे स्वामींचा फोटो होता, पण आम्हाला एवढं माहीत नव्हतं, स्वामी आम्हाला अनुभव द्यायचे पण कळायचे नव्हते असं.
हां, हां.
आणि मग नंतर मग स्वामींचं तिथून आल्यानंतर केलं, पण त्या एक वर्षाच्या आत स्वामींनी माझं घर दुसरीकडे, माझ्याकडे तेवढा पैसा नव्हता, पण त्यांनी त्याच्या म्हणजे कसं ना माझ्या मुलाला लोन पण मिळालं, लोन तेवढं मिळण्यासारखं नव्हतं, तरी पण त्यांच्या कृपेने माझ्या मुलाचं लोन झटदिशी झालं.
अच्छा, हां.
काही अडथळे ते रूम घेताना आम्हाला आले नाही आणि निघनमध्ये रूम छोटा कारण आपण घेतला.
हां.
पण एवढं की मला वाटलं पण नव्हतं माझं असं म्हणजे असा रूम मला भेटेल म्हणून असं निघनमध्ये. आणि पैसे आम्हाला लागले म्हणजे थोडं लोन उचलायला लागलं वीस अठरा लाखापर्यंत. बाकीचं मग सगळं ते क्लिअर केलं आम्ही सगळं, तिथे खर्च पण मला बराच करायला लागला.
हां, हां.
पण ते सगळं आहे ना स्वामींच्या कृपेने मला स्वामी यांनी घर तेवढं माझं केलं आणि थोडंसं हा तेवढंही केलं. आणि मला एवढ्या प्रचिती देत होत्या ना त्या, मला दर गुरुवार मंगळवारची गुरुवारची प्रचिती असायची, म्हणजे हे घराचं होतं पण त्या संकेत काय नाही काहीतरी यायचं, हा व्यवहार असं म्हणजे सगळं व्हायचं.
हां. काय काय संकेत यायचे?
हा संकेत काय द्यायचा म्हणजे गुरुवार काही पण बातमीची येणार ना घराची कशाची, म्हणजे काही पैशाचं काम होणार ते सगळं रूम पसंत म्हणजे आज झाला तो पण गुरुवारच असं, असे मला त्यांनी संकेत बरेच.
अच्छा, हां.
आणि मी अक्कलकोटहून आल्यावर माझ्या वाटीमध्ये विभूती आहे ना, मला वाढवायची गरजच पडत नव्हती. एक वर्ष म्हणजे त्यांनी स्वामी आईनं विभूती वाढवत होती. फक्त आता काय झालं, ज्या घरात मी आली ना राहायला त्या घरामध्ये मला प्रचिती देतात, पण असं की विभूती वाढायची ती बंद झाली माझी. आणि जसजसे म्हणजे काही अनुभव आपले छोटे छोटे येतात त्यातले थोडेसे कमी असं काही येतात नाही असं नाही.
हां, हां.
त्यावेळेला मला नामस्मरण नाही करायला भेटत, तब्येत नसते बरी, त्यावेळेला मी म्हणते देवापुढे बसून नाही मला करू शकत.
हां.
मग त्यावेळेला मला माझ्या बेडरूममध्ये सिगरेट सिगरेटचा वास, सुगंध, असं काही नाही काहीतरी वास येत असतो. मग मला जाणवतं की हा, मग कारण दारं खिडक्या सगळ्या बंद असतात, कुठून येणार कोण पिणार होतं आमच्या इथे आसपास तर तशी लोक नाही असं तर बेडरूममध्ये.
सिगरेटचा?
आणि मग मला तेच आश्चर्य वाटायचं की मला म्हणजे हा वास म्हणजे माझ्या पहिल्या घरामध्ये पण जाणवायचा, असं व्हायचं. मग मी म्हणायची जाऊ त्या स्वामींची विचार की तू इथे केलंस तरी चालेल, मला नाही तिथे बाहेर बसायला झालं. मग त्यावेळेला मी ते केलं ना की तो वास कमी व्हायचा असं हा पण.
हां.
आणि त्यांचे पण प्रकार हे अनुभव आले, म्हणजे ज्योतीमध्ये फुलं बिलं यायची, पण म्हणजे असं मला हा जास्वंदीचं फुल यायचं, चंद्राची कोर असायची, पण व्हिडिओ कधी काढले नव्हते मी.
हां.
असं अगरबत्तीचा आकार स्त्रीचा आर आलेला, स्त्री म्हणजे असं एक आलेला होता, पण ते मी नामस्मरण करायला बसल्यानंतर व्हिडिओ म्हणजे काढणार कोण ना असं झालं.
हं.
आणि ह्याच्या एक चार पाच वर्षापूर्वी म्हणजे गोष्ट आहे, म्हणजे नऊ वर्ष झाली त्या वेळेला, सांगू ना असं वेळ आहे ना.
हो, हो, सांगा, सांगा. हो, हो, आहे, आहे, बोला.
तर मी गावी पुण्याला चाललेली होती, तर कार्यक्रम होता, प्रोग्राम बारसं आणि पटी म्हणजे दुसरा एक प्रोग्राम होता, तर त्यांनी तिकडे चाललेली होती मी आणि माझे मिस्टर.
हां.
आणि माझ्या बॅगमध्ये ना गळ्यातलं मंगळसूत्र आणि असे दागिने होते त्याच्यामध्ये.
हां.
आणि मी माझ्या मिस्टरांनी रिक्षा पुण्यातून उतरला, ट्रेनमधून उतरल्यानंतर रिक्षामध्ये ठेवली मागच्या साईडला, तर मी म्हणते आहो नको. आणि बाहेर गावी इकडे जायच्या अगोदर आहे ना मला सकाळी ना दोन वेळा दरवाजाच्या तिथे जायची ना बाहेर, तर मला अंधार दिसायचा. पण मला हे कळलं नव्हतं ना की असं काय कारण आहे, ते जाऊ नये असं म्हणजे संकेत होता, पण मला ते कळलं नव्हतं. मी असं म्हणजे अंधार का होतो माझ्या डोळ्यापुढे असं, मग मला खूप घाबरल्यासारखं होत होतं, पण तरी पण आता प्रोग्राम म्हटल्यानंतर गेलंच पाहिजे ना असं आहे.
हां.
आणि मग ती बॅग आहे ना माझी, त्यांनी मागच्या साईडला रिक्षात ठेवलेली होती.
हं.
त्याच्यानंतर मग आम्ही रिक्षातून उतरलो आणि मी ह्यांना म्हणते बॅग घेतली, हो म्हणतात घेतली चल. आणि ती बॅग रिक्षामध्ये तशीच गेली. त्याच्यामध्ये जवळजवळ पाच हजार होते आणि नाही नाही म्हटलं तरी पाच तोळ्यापर्यंत दागिने होते.
बापरे!
त्याच्यामध्ये.
एवढे?
हो, एवढे होते. तर नंतर मग आम्ही आता काय करायचं, मला एक सोमवार होता त्या दिवशी मी महादेवाचं खूप करायची तेव्हा, म्हणजे देवा असं शंकराचं जास्त करत होती, पोथी बिथी वाचत अकरावा अध्याय आणि शिवलीला अमृत तसंच वाचायची.
हं. हं.
मग आता काय करायचं, नामस्मरण त्यांचं म्हणजे धावा घेत होती मी, महादेव नामस्मरण करत होती. मग आम्हाला त्या रिक्षावाल्याने सांगितलं का तुम्ही त्या बाजूला जा, पलीकडच्या साईडला जा, मग तिकडे गेल्यानंतर तुम्हाला तो रिक्षावाला भेटेल, इथून रिक्षा तिकडे जाते. परत आम्ही तिथे प रिक्षावाल्याने दुसऱ्या सांगितलं तुमची हा पलीकडच्या साईडला जा.
कोणी सांगितलं तसं? अच्छा. हां, हां.
मग आम्ही गेलो. तर गेल्यानंतर तिथे नाही, तिथे रिक्षा स्टँड आहे तिथे थांबा, तिथे तुम्हाला भेटू शकतो.
हं.
पण गेलो आणि बाई तिथे आळशी टपले तिथे रिक्षावाले ते म्हणायला लागले काय झालं काय झालं, रिक्षावाल्यांना विचारतो. मग रिक्षावाल्यांना सांगितलं असं, तो म्हणतो घाबरू नका, इथे जर रिक्षा आली असेल तर मिळेल, असं काही नाही, तुम्ही इथे पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या. आता मग काय करायचं, कंप्लेंट म्हटलं की जास्तच म्हणजे वेळ लागणार आम्हाला, एक तर उशीर पण झालेला होता, तिथून आम्हाला जवळजवळ दोन तास लागणार होते गावी जायला, घरी जायला.
हं. हां.
मग आधी रिक्षात बसायचं अगोदर ना स्वारगेटला हे पुण्याला एक मॉमेटन रिक्षावाला होता पोरगा, अठरा वीस वर्षाचा असेल.
हं.
तर तो कसा म्हणतो, आम्ही दुसऱ्या रिक्षात जात होतो ना बसायला, तो म्हणतो कसा, ताई आप लोग ना ए रिक्षे में बैठो, इधर कम पैसा लेता है और हमारे ये लाईन का रिक्षा लोग अच्छे है, अब तू मला म्हणाला ना. तर मी म्हटलं ठीक आहे, काहीतरी महादेवाच्या कृपेने म्हणजे असं असेल. नाही, मी ह्या रिक्षावाल्याचं सोडलं आणि त्या रिक्षात जाऊन बसली. माझे मिस्टर म्हणतात कशाला त्या मोमेटन माणूस आहे कुठे त्याचं ऐकते. म्हटलं नाही जाऊ द्या, तो एवढा चांगला प्रेमाने आपल्याशी बोलतो, त्याचा स्वभाव दिसतो छान. आणि आम्ही त्या रिक्षात बसलेलो, त्यांनी त्या रिक्षात बसवलं ना आम्हाला, त्या रिक्षात बसलो. आणि तिथे गेल्यानंतर मी रडत होती रिक्षावर स्टँडवर.
हं.
तर तेवढ्यात आहे ना सगळे लोक गोळा, सगळे लोक बोलले काही घाबरू नका, हे भेटेल भेटेल. मलाही माहिती होतं माझे दागिने भेटतील, एवढं मला म्हणजे महादेवाच्या माझ्यावर खूप विश्वास होता आणि त्यांचं मी करतच होती ना. तर मग नामस्मरण आपलं देवाचं करते, देवा म्हटलं काय रे माझ्या हातून काय चुकी झाली, तेव्हा मला आपलं असं म्हणजे आपली हे, आणि एकटीच माझे मिस्टर तिकडे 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 हे करत फिरत होते. मग नंतर आहे ना तोच रिक्षावाला पोरगा ज्याने मला ज्या रिक्षात बसवली ना त्या मुलाने मला बघितलं, साडीकडे पायाकडे लक्ष गेला, तसं म्हणतो अरे आंटी ये क्यों रो रही म्हणून सगळ्यांना विचारतो.
हं.
तो मग त्यांना सगळं त्याला सांगितलं अशाला असं झालं. तो आला धावत धावत, त्याचे पॅसेंजर पैसे देतो तरी त्याला ते नाही, तुला आप डरो मत, आप डरो मत रो मत, मैं आपका जो भी गया ना वो सब भर के वो देगा, वो मेरा आदमी है, महाराष्ट्रीय है वो, लेकिन मैं हम लोग का अच्छा चलता म्हणजे बातचीत म्हणजे असं म्हणायला लागला. आणि तो त्यांनी लगेच आहे ना त्याचा नंबर काढला, फोन केला त्याला.
हां.
त्या माणसाने त्या मंडईला गेलेला होता तो. तो बोलला त्यांना सांग घाबरू नका, मी पोलीस स्टेशनला तुमची बॅग जमा केलेली आहे, तुमचे दागिने काही कुठे जाणार नाही.
आणि मग मी येतो तिथे स्वारगेटला, तुम्ही तिथे थांबा, मी तुम्हाला घेऊन जातो. आणि ताई त्या पोरांनी आहे ना एवढं म्हणजे असं खरंच आपण म्हणतो ह्या जातीचे लोक असे असतात तसे असतात, पण स्वामींच्या कृपेने महादेवाच्या कृपेने कळलं पण पोरगा एक आम्हाला म्हणजे साथ त्यांनी दिली. आणि त्यांनी त्या हे रिक्षावाल्याला बोलवलं, त्याच्यामध्ये आम्हाला त्यांनी ज्याच्याकडे दागिने होते म्हणजे वर गेलेले ना त्याच रिक्षात बसवलं आणि परत पोलीस स्टेशनला नेऊन पोलिसांनी सांगितलं तुमचं काय ते चेकिंग करा आमच्या समोर आणि मग तुम्ही जाऊ शकता. सही सही केली आणि त्या मुलाला आम्ही पैसे देत होतो ना, तो घेत नव्हता. म्हटलं अरे चहा पाण्याला तरी तू घे म्हणून थोडे. मग जबरदस्तीने माझ्या मिस्टरांनी त्याच्या खिशात आहे ना दोनशे रुपये टाकले. आणि तो दुसरा ज्याच्याकडे दागिने बसते तो रिक्षावाला पोलीस स्टेशनला त्याला वेळ लागणार होता, थांबायचं होतं, मग आम्ही त्याला काही देऊ शकलो नाही.
हं.
पण जाऊ म्हणजे मला असे हा अनुभव मात्र खूप त्यावेळेला आलेला होता असं.
तो मुलगा म्हणजे साक्षात स्वामीच होते ताई, स्वामीच मदतीला आलेले.
हो, स्वामी चाले स्वामी चाले असं म्हणजे मला एक त्या गोष्टीत आणि म्हणजे माझ्या डोळ्याचं ऑपरेशन पहिलं झालं आणि दुसऱ्या ऑपरेशनाला सहा महिन्यांनी मी जाणार ना, मला खूप म्हणजे असंच डोळ्यासमोर अंधार मला जाऊन देत नव्हतं. त्यावेळेला पण मोठा प्र म्हणजे प्रसंग ओढल्यासारखा वाटत होता म्हणजे येण्याचं. मी आता काय करू म्हटलं, ऑपरेशनची तारीख तर फिक्स केली, आता कसं नाही करणार ना.
हं.
आणि मग आता हा आणि तरी पण आहे ना मी गेली, एवढं छाती धडधड धडधड आणि ऑपरेशनला मी एवढी तयार झाली. आणि गेल्यानंतर मी फक्त महादेवाचं नाव म्हणजे त्यावेळेला मी त्यांचंच करायचं, माझ्याकडे स्वामींचा फोटोही होता, पण त्यांचं दर्शन घेताना यांचंही व्हायचं, स्वामींचं पण व्हायचं मला, असं असायचं. पण मला त्यावेळेला स्वामींविषयी एवढं माहीत नव्हतं.
हं.
एक नऊ आठ नऊ वर्ष झाले त्या गोष्टीला, आठ नऊ वर्ष तर हा. आणि मी तिथे गेली ना तर माझ्या डॉक्टरही म्हणायला लागली, अगं वनिता म्हणे तू पहिलं ऑपरेशन केलं, तू अजिबात घाबरली नाही, काही नाही, नॉर्मल होती, आज तुला काय झालं, तुझा बीपी पण लो होतो. आता ते काटा असतो तो डोळ्यात टाकलेला होता ना त्यांनी, म्हणून त्यांना ऑपरेशन थांबवता पण येत नव्हतं.
हां.
पण मी महादेवाचं नाव महादेव ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हे सोडलं नव्हतं, ते माझं चालूच होतं. आणि त्या एवढे त्या दोघी जरी हात चोळत होत्या, पाय चोळत होत्या माझे तळवे, हिला झालं का, एवढा घाम फुटतो, एवढी एसी चालू आहे आणि अशी का दम टाकते. पण मी म्हटलं महादेवाला मला या ऑपरेशनातून व्यवस्थित बाहेर काढा म्हणून. आणि त्यांचं ते ऑपरेशन पूर्ण होईस तोपर्यंत मी त्यांचं नाव म्हणजे ते चालूच ठेवलेलं होतं. पण व्यवस्थित झालं. म्हणजे मला त्रास होत होता, त्यांनी लगेच हाताला पट्टे काय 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 करत होते, हातपाय असे लूज पडल्यासारखे होते अचानक, छाती धडधड म्हणजे असं व्हायला लागलेलं. मग त्यावेळेला पण मला हाच खूप अनुभव चांगला आला असं.
हं.
बापरे! म्हणजे खूप स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेत ताई.
हो, अनुभव कसे बारीक बारीक माझ्या तर काही लक्षात राहत नाही. मी आपली तुम्हाला थोडक्यातच आपलं सांगितलं. पण जसं मी एक स्वामी नंतर मला स्वामींचं कळायला लागलं ना, तेव्हा स्वामींचं आम्ही करायचो एक माळ जप, असं जास्त नाही, पूजा आपली डेलीची करतो तसं.
हां.
पण एक हा माझे मिस्टर केव्हा तरी मठामध्ये जाणं असायचं. माझ्या इथून एक पंधरा मिनिटाचं अंतर होतं, पण आम्ही एवढं म्हणजे कामाच्या दृष्टिकोनाने नाही एवढं, आपल्या घराची एवढी म्हणजे पूजा करायची हेच माहित होतं. पण त्याच्यानंतर मी ती अक्कलकोटला जायच्या एक दोन वर्षापूर्वी, म्हणजे काहीतरी कोरोनाचा टाईम होता ना, त्यावेळेला आजारी म्हणजे माझा आजारच कोणाला कळत नव्हता.
हो.
आजार म्हणजे फार अशी हे झालेली होती. मग फार अगदी माझी अस्ती अस्ती कधी घर गेलं, त्याच्यानंतर मी जागा बदली केली. मग अगदी फार माझ्या मी अन्न टाकलं, माझ्या मुलांना सुद्धा माहित नव्हतं. घरामध्ये सकाळी जायचं, संध्याकाळी यायचा मुलगा. आणि ज्या वेळेला आम्ही घर केलं आणि कोरोनाच्या टायमात त्याला घरातून एक वर्षानंतर त्याला काम घरी दिलं, तेव्हा तो त्याला तो बघायला लागला, अरे आपली आई खात नाही काही, अशी का जेवण करते, फार हे झाले. तेव्हा त्यात म्हणजे असं तेव्हा त्यांनी मला हॉस्पिटलला नेले, ॲडमिट केली, पण काहीच कोणाला कळलं नव्हतं. मग ते नंतर माझं ऑपरेशन पण तसं केलेलं होतं मला. पण त्यातून पण मला मी नंतर स्वामींचं मला कळायला लागलं. तसं मी माझ्याकडे फोटो होता करतच होती आणि मी स्वामींचं नामस्मरण थोडंफार करायची, जेवढं होईल एक माळ आपली पूजा करायची जसं डेलीचं असं. पण आजारी पडली ना तर जरा सेवाबिवा सगळंच बंद झालेलं होतं माझं.
अच्छा.
त्यातून माझी म्हणजे अपेक्षा नव्हती फार, म्हणजे माझ्या चामडी आहे ना हाताची सगळी लोंबत होती, पोटाची सगळं सगळं घेर सगळा बसलेला होता, अंगाचा सगळा, हाडं लागायची मला माझी पूर्ण म्हणजे हा.
बापरे! हां, हां.
मग मला असं वाटलं आता आपला टाईम आला असेल असं झालेलं होतं आणि झालेलंच होतं तसं. पण मला स्वामींनी कुठे वाट दाखवली, त्या वाटेकडून ज्यांनी म्हणजे असं वाट दाखवली त्या वाटेकडून मी गेली म्हणून त्यातून मी वाचली. म्हणून निमित्त झालं फक्त ऑपरेशनचं. ऑपरेशन करून पण मी बरी नव्हती झालेली होती. मला ते ऑपरेशन म्हणजे पोटात गाठी कसल्या आहेत त्या बघायसाठी काढलेल्या असं केलं. आणि त्याच्यानंतर मग मी त्या मार्गाला स्वामींचं आपलं त्यांच्या त्यांच्या कृपेने मला वाट दाखवून त्या व्यक्ती म्हणजे वाचली. आणि नंतर मी आहे ना जवळजवळ दहा बारा वर्ष आहे ना अगोदरपासून जेवण माझं एकदम कमी झालेलं होतं. मी सचकूर चपाती नाहीतर चार बिस्किटं ह्याच्या व्यतिरिक्त काहीच खात नव्हती. आणि तिखट बिखट सगळं जेवण माझं बंद झालेलं. चांगल्या वस्तू नाही तुम्ही म्हटलं तर कधी फळाचा ज्यूस असं नाही, असं म्हणजे सगळं झालेलं होतं. म्हणजे माझे मला वाटलं की आता आपला टाईम आला म्हणून मग नंतर सांगितलं तर तसं केलं होतं तिला म्हणून असं.
ते आम्ही काही जास्त त्याच्यामध्ये एवढं हे केलं नाही, आपलं जाऊ दे, स्वामींनी वाट दाखवली, मार्ग दाखवला, त्याच्यामध्ये बरी झाली ना, बस झालं असं. मग आयुर्वेदिक औषधं पण चालू केली असं. आणि त्याच्यानंतर मग जरा आला फरक, बराचसा आला. मग मी अर्धीच्या जागी तीन कोर खायला लागले, नंतर मग एक, असं थोडंसं वाढत गेलं जीवन असं.
बापरे!
स्वामींच्या खरंच स्वामी म्हणजे एकदा नाही, दोन दोन तीन वेळा स्वामी माझ्या स्वप्नात आलेले. मी अशीच म्हणजे स्वामींना म्हटलं, म्हणजे अशीच नामस्मरण करत होते, त्यांच्या चेहऱ्याकडे असं बघून आपलं करत होते. आणि नंतर त्या दिवशी म्हटलं मला ना नऊवारी साडीवर अं, वयस्कर बाई, म्हणजे जो माझ्या मंदिरामध्ये मूर्ती आहे ना छोटी, हा, तर ती आहे ना रूप मला असं मी बसली की बदलत असते, कधी आईचं रूप, कधी असं म्हणजे बारीक आणि कधी म्हणजे तेज असं दाखवतात.
हं, हं.
तर ते नऊवारी साडीवाली बाई दिसते मला, डोक्यावर पदर, ढोपरावर पर्यंत साडी हे केलेली. तर ती
शेअर करू ना ताई?
आणखी काही अनुभव?
मला काय असं डोक्यात नाही ना असं की.
हां,
आणि नंतर मी दुसऱ्या दिवशी
शेअर करू ना म्हटलं?
करा ना, करा, बिलकुल करा.
म्हणते मला मी स्वामींच्या आंघोळ आवरली, सगळं आवरलं आणि पूजेला बसली.
कारण माझ्यामुळं माझ्यासारखे बरेच काही बायकांचे प्रॉब्लेम असतात, त्यांनाही माझा अनुभव ऐकून त्या पण स्वामी सेवेला म्हणजे चांगले स्वामी सेवा करतील, त्यांचे पण प्रॉब्लेम नील होतील ताई.
स्वामींकडे लक्ष केलं, अरे हा चेहरा आपल्या स्वप्नात आलेला असं. अरे खरंच नऊवारी साडीवर अशीच सेम बाई होती. म्हणजे मग नंतर मी म्हटलं हा, मी म्हटलं स्वामी किती दिवस झाले मला दर्शन दिलं नव्हतं असं बोललेली ना.
माहिती का, माझा खूप विश्वास आहे स्वामींवर. स्वामी
हो.
तर त्यांनी मला हा आईच्या म्हणजे असं रूपात दाखवलं असं.
आहेत, तुम्हाला सांगते, स्वामी ना कुठल्या का होत नाही रूपामध्ये मला दिसतात, माझ्या पाठीमागं असतात.
हा, आणि एकदम सफेद वस्त्रामध्ये धोतर आणि बंडी घातलेली होती, ते एक तेव्हा मला दिलेलं होतं असं.
तुम्हाला कुठे सांगत मी, कधी कधी माझ्या घरामध्ये मला असं कोणीतरी येऊन गेल्यासारखं वाटतं, माहिती का.
देतात कधी असं दर्शन पण देतात. काही गोष्टी मला असं मी जरा मनाने दुःख उरलेली असेल
अच्छा. हां, हां. शेअर करते मी ताई. हां.
हां, चालेल चालेल,
चालेल.
त्यावेळेला मला व्हिडिओमध्ये,
काही हरकत नाही, काही हरकत नाही.
हां.
मोबाईल मोबाईलमध्ये असं
श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
काहीतरी संकेत येतं की माझ्याविषयी म्हणजे असं काही त्याच्यावर म्हणजे दुःखी असेल त्याच्यावर काहीतरी मार्ग निघेल असं काहीतरी म्हणजे येत असतं.
बरोबर. हां, मेसेज दिसतो लगेच.
पण ते मी हा हा ते मी वाचलं की म्हणते हा हे माझ्या गोष्टीत आहे, मला हा मार्ग म्हणजे असं म्हणून आपण नाराज नाही राहायचं असं मी त्यावेळेला मी समजून स्वतःलाच हे करते.
हं. म्हणजे वेळोवेळी स्वामी आपल्याला सावध करतात किंवा संकेत देतच राहतात.
हा सावध करते. हा मी म्हणजे कसं देवाचं करायची पहिल्यापासून मला जेवढं होईल तेवढं जेवढं काय, पण स्वामींचं असं म्हणजे मला ह्या पाच वर्षामध्ये जास्त म्हणजे पाच सहा वर्षात जास्त जाणवलं. आणि खरं म्हणजे दोन हजार एकवीस पासून मला एवढी म्हणजे स्वामी जसे स्वप्नात आले ना मला पहिले, तेव्हापासून मला त्या स्वामींची एवढी ओढ लागली ना, खूपच ओढ लागली. मला असं वाटतं म्हणजे मला कोणी हस हसायचं पण मी नाही असं कोणाला जाऊ दे, आपल्या आपली आई असती तर मी तेव्हा म्हणजे असं लाजायची ना, म्हणजे तिच्याविषयी कोणी काय बोललो, पण मला असं म्हणजे खूपच अनुभव त्या गोष्टी म्हणजे स्वामींच्या गोष्टीत खूपच हे झाले.
असं
अच्छा.
मला काही म्हणतात काय स्वामींचं आरत्या करते, म्हणजे पहिल्यापासून मला आम्हाला ते वळणच होतं ना की पूजा झाली नाही वेळ तर एक तर दोन आरत्या घ्यायच्या. आपल्या देवीच्या ठरलेल्या असतात, गणेशाची असं, शंकराची, दुर्गेची आपण घेतोच ना, त्याच्याबरोबर स्वामींची असं कधी पान असं घेतो. तर म्हणे एवढ्या आरत्या काय घेता, कशाला एवढं देवाचं करता, नुसतं तुम्ही साध्या आपलं देवाला हे करायचं एवढं करा असं. म्हणजे म्हणजे काही लोक अशी बोलायची. म्हटलं आम्ही पहिल्यापासून करतो, आम्हाला आदत पडलेली आहे म्हटलं. मग मला थोडं वाईट वाटलं, पण नंतर मी विचार केला नाही, स्वामींनी आपलं सत्व पण बघितलं असेल ना त्यांच्याकडून बोलून, ते असं बोलतात म्हणजे आपलं हा असंही असतं ना.
हां.
आणि ह्या गोष्टी बऱ्याचशा मला अनुभव आलेला आहे, सत्व पण बघतात आपलं, खरं असं झालेलं आहे.
अच्छा. खूप छान अनुभव आलेत ताई तुम्हाला, खूप छान. अ, आता कोणती सेवा करताय?
हो, आता मी हे फक्त हेच करते, नामस्मरण करते आणि केव्हा तरी तारक तीर्थ, कारण मला थोडं कमरेचा मानेचा जरा त्रास आहे ना. मला मला मी पारायणचं करायला घेतलेलं साराक्षामृताचं, दोन गुरुवार झाले, तिसऱ्या गुरुवारी चौथ्या गुरुवारी मला नाहीच भेट, म्हणजे म्हणजे मला थोडं डोक्याला मारबीर लागलेलं आहे ना बराचसा, म्हणजे वेळेला पडलेले, ऍक्सिडेंट झालेले, तर जवळजवळ सहा सहा ते सात वेळा मी डोक्यावर आपटलेली.
हां, हां, हां. हां.
त्याच्यामुळे मला ना हा बसायला असं हे ते म्हणजे थोडंसं हे करायला लागतं, नाही जमत एवढं बसणं, पूजा करणं, म्हणजे थोडंसं घरातलं काम पण नाही मी जास्त करत, असं काम पण नाही मला होत असं.
बापरे! हां, हां, हां.
हा, तर त्याच्यामुळे तर म्हणजे असं सतत काय नाही काहीतरी चालू असतो, बाकाचा त्रास आहे ना, मग फक्त हे करते. आणि एक छोटंसं पुस्तक आहे स्वामी महात्मा म्हणून, ते फक्त त्याच्यामध्ये एक छोटासा अध्याय आहे, ते आपलं केव्हा तरी वाचते, पण आता सध्या नाही, सध्या बंदच झाले माझं, गरमीमुळे मला नाही जमत आहे असं.
अच्छा.
हा, मला खूप आवड आहे, पण माझा बसायचा प्रॉब्लेम होतो, तरी पण मग खुर्चीवर बसते मी असं नामस्मरण करायला आणि तारक तीर्थ बनवायला असं करत आहे.
चालेल ताई.
चालतं ना, असं काही नाही ना.
हो. चालतं, चालतं. आता स्वामी समजूनच घेतात ना, आपले जर म्हणजे अडचणच तशी असेल तर काय करणार आपण तरी.
हो, नाही नाही, भरपूर अडचण आहे. मी तुम्हाला म्हणजे जास्त नाही सांगितलं, माझे पोटाचे सुद्धा चार ऑपरेशन झालेली आहेत, असं झालेलं आहे.
अच्छा. हां, हां, हां.
हां हां, मग ते आणि मार्बल लागलेलं आहे ना, त्याच्यामुळे मला खाली वाक मान खाली बघून बघायचं नाही, मला निवडायचा प्रॉब्लेम म्हणजे बरंच असं काही आहे असं.
हो, नाही घेता स्वामी समजून घेतात, पण तुमची इच्छाशक्ती आहे ना सेवा करण्याची, तेच खूप महत्वाचं आहे.
तर हां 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 हो, माझी खूप इच्छाशक्ती आहे आणि माझ्यावर म्हणजे एक थोडंसं मला सारखं वाटायचं स्वामी माझ्यावर रागवलेले आहेत, मी हा अनुभव नाही शेअर केला नाही शेअर केला, मला म्हणजे असं वाटायचं पण मी कुठे करू असं. म्हणजे तुमचा एक दिवशी नंबर मी हे केला आणि आता म्हटलं जाऊ द्या, आज मी करतेच त्यांना. एक आठ आठवडा म्हणजे आठवडाभर झाला असेल नंबर सेव्ह केलेला. आता म्हटलं ह्या ताईंना आपण हा करूया, अच्छा, तुम्ही किती छान बोलता, शांत अगदी आवाज पण.
हां, हां. हो. <chuckles> हं. चालेल ताई, मी अनुभव शेअर करते आता.
चालेल. हा हा, करा करा.
हो.
हा, ठीक आहे.
हो. Shri Swami Samarth ताई.